समन्वय संघाच्या व्यासपीठावर एकच मिनिट, या व्यासपीठावर तुम्हाला सर्वांना ऐकायचं आहे का? कृपया शांत राहा आणि विनंती आहे पाठीमागच्या लोकांना, कृपया तुम्ही खाली बसा. सर्व हात जोडून तुम्हाला विनंती करत आहे, पण तुम्ही बसायला तयार नाही. आणि वेडे आहात का? वेडे का एवढे सांगा? हा सगळा खटाटोप तुमच्यासाठी चालू आहे. हे बॅनर दिसू द्या, हे बॅनर महाराष्ट्राला दिसलं पाहिजे. तर बांधवांनो, आपल्या सर्वांना एक महत्वाची सूचना देण्यासाठी मी आपल्या या ठिकाणी उभा आहे. खरं तर ज्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला एक नव्हे दोन टप्पे दिले, एक नव्हे दोन टप्पे दिले, त्यांचे दूत म्हणून, आरोग्य दूत म्हणून ज्या माणसाने मागील अडीच वर्ष पायाला धावडा बांधून काम केलं, असे आदरणीय मंगेश चिवटे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आणि आदरणीय मंगेश चिवटे साहेब हे जेव्हा जेव्हा जो पण प्रश्न हातात घेतात तो प्रश्न तडीस नेल्याशिवाय राहत नाही. हे आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे ओळखी आहे, अतिशय धडाडीचं आणि उमदा नेतृत्व आहे. हे शंभर टक्के आता हे तुम्हाला सर्वांना बघून हा मेसेज आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत तर देणारच, कारण हा निर्णय आपल्या त्यांच्याच सरकारने घेतलेला आहे. आज शिक्षण मंत्री सुद्धा आपल्या त्यांचेच आहेत आणि त्यांच्याकडूनच आपल्या खऱ्या अर्थाने न्यायाची अपेक्षा आहे. आजच आपल्याला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण इथं बसलेलो आहोत. आदरणीय दादा, दोन दिवसापासून आज आणि उद्या, आज आणि उद्या महाराष्ट्रातल्या सगळ्या औषध आणि शाळा बंद आहेत. या शाळावर काम करणारे हजारो शिक्षक आज घरी बसलेले आहेत. हे आम्ही स्वतःने किंवा जाणून बुजून केलेलं नाहीये. दोन अधिवेशन झाले दादा, आम्हाला गुन्ह्यात ठेवण्याचं काम झालं, जाणून बुजून आम्हाला डावलण्यात आलंय, आमच्यावर अन्याय झाला, म्हणून हा उद्रेक तुम्हाला आता या ठिकाणी सर्व दिसत आहे. जेवढे आता या मैदानात दिसते ना दादा, हे मैदानात बसले नाही म्हणून अर्धे बाहेर आहे, अर्ध्याच्या वर संख्या रोडवर आहे आणि याच्या दृष्टीने उद्या एवढी संख्या इथे उपस्थित राहणार आहे. दादा, आज आम्हाला कुठल्याही परिस्थितीत न्याय मिळाला पाहिजे. हे मैदान आता आम्ही रात्र इथं काढायला तयार आहे. जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या माझ्या या महिला भगिनी आपले लेकरं बाळ संसार सोडून इथं येऊन बसल्या, यांना काही या ठिकाणी शोक नाही, कारण आपले लेकरं बाळ उन्हात ठेवून तरी पहिला बैलावरून ते इथं अनेक त्रास सहन करून इथं बसलं. आज रात्र इथं काढायची यांची तयारी आहे. या महाराष्ट्रातली माझी बहीण, तुमची बहीण जर मैदानावर रात्रभर उघड्यावर जर झोपत असेल तर या सरकारला लाज वाटली पाहिजे.
म्हणून माझे एक सरकारचे दूत म्हणून, आदरणीय उपमुख्यमंत्री यांचे खास व्यक्ती म्हणून आपल्याकडे या महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षक बांधवांच्या वतीने विनंती आहे की आपण आम्हाला न्याय द्यावा, हा प्रश्न तडीस न्यावा आणि तुम्ही आम्हाला शंभर टक्के न्याय देऊ शकता याची आम्हाला खात्री आहे. यानंतर आदरणीय दादा.
हॅलो, या ठिकाणी आदरणीय मंगेश दादा चिवटे साहेब, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे काम म्हणून तत्कालीन सरकारमध्ये अडीच वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये पायाला भिंगरी लावून साडे सोळा हजार लोकांना चारशे पन्नास कोटी रुपये मेडिक्लेम, एक लाख रुपयाची मदत देणारा हाच तो आरोग्य दूत. आणि आता श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन आणि उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख म्हणून ते काम पाहत आहेत. या ठिकाणी या व्यासपीठावर या व्यासपीठाचा मान आदरणीय खंडेराव जगदाळे सर, माझं दैवत आदरणीय सावंत सर, देशपांडे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय मंगेश चिवटे साहेब यांना मी या ठिकाणी विनंती करतोय. गेले आठ महिने साहेब आपण बापूसाहेब अडसूळ एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. तुम्हाला दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या कॅबिनेट बैठकीचा इतिवृत्त दिलेला आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय दिलेला आहे. तदनंतर हिवाळी अधिवेशनाचा रेफरन्स दिला, अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा रेफरन्स दिला. शेवटच्या दिवशी स्वतः एकनाथजी शिंदे साहेबांनी भुसे साहेबांना जो निर्णय दिलेला सांगितलेला होता, येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय ठेवून तो संपवा. मॅडम एकच मिनिट. तर या ठिकाणी थांबा थांबा, ऐकू द्या ऐकू द्या. हा मॅडम बोला, तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा, एक मिनिट, तुम्ही शांत राहा, मॅडमला बोलू द्या. हो सर, राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षक शाळांना अंशतः मेडिक्लेम, अंशतः अनुदानित शाळांना मेडिक्लेम योजना लागू नाही, सेवा संरक्षण लागू नाही. तुम्ही आज या ठिकाणी मॅडम आपल्या पोटाचा प्रश्न आहे, आपल्या पोटाचा प्रश्न आहे, जो चोवीस चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शासन निर्णय झालेला आहे, त्याच्या निधीच्या तरतूद कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे. मॅडम या. हॅलो, एक मिनिट.
तमाम उपस्थित बंधूंना, माझ्या भगिनींना नमस्कार. मेडिक्लेम म्हटल्यामुळे मी उठलेली आहे. फक्त माझी शोकांतिका स्वतःची आहे, मी बोलत आहे. अजिबात मी सगळ्या जनसमुदायाचे मी आभार मानते. आपल्याला मिळणारच आहे, शंभर टक्के मिळणार आहे. दिले ज्यांनी दिले त्यांनीच देणार आहे, हे पण मला माहित आहे. पण मेडिक्लेम म्हणल्यानं माझ्या पोटात कळ निघाली. ज्यावेळेस मी आपण माझ्या सर, सर माझे आपण जेव्हा त्यांच्या पायाचं चांगल्या पायाला दूध झाला आणि ऑपरेशन करताना सहा लाख रुपये लागले, त्यावेळेस मला डॉक्टरने म्हणले की मॅडम तुम्ही टीचर आहोत आणि तुमचं बिल निघतं. तेव्हा मी दहा ठिकाणी चौकशी केली आणि अजिबात मला कुठं काही थारा लागला नाही. मी काय केलं ते मलाच माहित. फक्त इथे शोकांतिका सांगितली की माझ्यासारख्या हजारो बहिणी आहेत, हजारो भाऊ आहेत, त्यांची प्रत्येकाची अडचण आहे. तर या अडचणीवर साहेबांनी मात करावं एवढीच माझी विनंती आहे. मला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
एक मिनिट, एक मिनिट बाबा, तुम्ही बोला. अगोदर सरांचं बोलणं ऐकून घ्या, नंतर तुम्ही मांडा. अरे एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा सर, थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
अ, सगळ्यांना सांगू इच्छिते, दीड महिन्यापूर्वी माझं ऑपरेशन झालं आणि अ, कनिष्ठ महाविद्यालयाची जी शिक्षक संघटना आहे, शिंदे सरांना मी स्वतः कॉल केला. म्हटलं सर, माझं असं असं ऑपरेशन झालेलं आहे, मला मेडिक्लेम बिल मंजूर होत नाहीये. म्हणे मॅडम तुम्ही जोपर्यंत शंभर टक्क्यावर येत नाही तोपर्यंत तुमचं बिल मंजूर होणार नाही. मग आपण वीस टक्के चाळीस टक्क्यावाल्यांनी आजारी पडायचं नाही का? मग ही कोणती पद्धत आहे सर? शंभर टक्के व्हाल तेव्हा तुमचं बिल मंजूर होईल, ही कोणती पद्धत आहे?
हा हे पहा बांधवांनो, बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला विषय कुठेही डायव्हर्ट करायचा नाही.
आदरणीय शिक्षक समन्वय संघाचा नेते, मला मैदानावर जमलेल्या भावनांचा आदर करावासा वाटतो. आदरणीय दादा आमच्यासाठी एक असा शिक्षण मंत्री झाला जो आमच्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत भांडला आणि चौदा ऑक्टोबर आम्हाला मिळवून दिला.
परंतु खंत एक वाटते दादा, दोन अधिवेशनं झाली, पै पै लोक करून ताईंच्या भावना रास्त आहेत. त्यांच्या मित्रांचा सहा लाख रुपये खर्च झाला, मनी डोरलाही मोडला, त्या त्या त्यांच्या येत नाही अशा अनेकांच्या भावना आहेत. आपण आरोग्य दूत आहात, लोकांची नस न नस महाराष्ट्रात आपल्याला माहित आहे. निश्चित आपल्याकडून फक्त माफक त्या आदरणीय शिंदे साहेबांना सांगणं, सभागृह विशेषतः चालू आहे, त्याच्यामध्ये अकराशे साठ, एक मिनिट सर, गलगले सर थांबा, मला कळतंय थोडं तुम्हालाही कळतं, फक्त विनंती दादा, तुम्हाला सांगायचं असं तात्पर्य, लेखा शीर्ष सगळ्या वेळचा तयार, लेखा शीर्षला अकराशे साठ कोटी रुपये माननीय केसरकर साहेबांनी दिले, त्याच्यापैकी तीनशे चौसष्ट रुपये खर्च झाले, तीनशे चौसष्ट काय कोटी असेल तो पैसा आणखी उर्वरित आहे. या लेखा शीर्षला फक्त पैसा वर्ग करायची अधिकृत एक तारीख माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या तोंडातून वधून आपण घेणे, यासाठी शिंदे साहेबांना पुढाकार घ्यायला लावणे, एवढी माफक अपेक्षा आमची आहे. हा मैदान अजिबात यानंतर तुमच्या माहिती सांगतो, आझाद मैदानाला मी पुन्हा संबोधित करतो, आपण फक्त टप्पा आणि खात्यात पगार घेण्यासाठी आलो आहोत, तो घेतल्याशिवाय जायचं. त्याच्यामुळे नम्र विनंती आहे, अतिशय संयमाने पुढे चला, कोणीही मैदानाकडे किंवा इकडे कुठेतरी वेगळं कृत्य करण्याचे काम करू नका. आपल्याला टप्पा घेण्यासाठी आलो आहोत, टप्पाच घ्यायचा आहे, आपल्याला टप्प्यात कार्यक्रम करायचा नाही. टप्प्यात ज्याचा कार्यक्रम करता त्याचा आपण आज करणारच आहे. त्याच्यामुळे संयमी व्हा आदरणीय दादा.
या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय आणि अतिसन्माननीय मंडळी, शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनी, मी तेव्हापासून तुमचं ऐकतोय. निधी परावर्तित करा, कोणी म्हणतं अनुदानाची तरतूद करा, कोणी म्हणतं अर्थमंत्र्यांना भेटा. मी तुम्हाला या विषयाची टेक्निकल माहिती देतो. अरे थांबा ना, मी तुम्हाला तांत्रिक माहिती देतो.